पैलवान बाळासाहेब चौरे पंच म्हणून आखाड्यामध्ये जातील. कुस्ती काही क्षणात प्रारंभ होते. इराणचा पैलवान आहे, इराणचा. ज्या देशातून पेट्रोल डिझेल येतंय भारतात, त्या इराणचा हदी हदी एक नावाचा पैलवान आपल्या भारतात कशी नावं, जशी मारुती, हे मारुतीराया बलाढ्य शक्ती होती म्हणून मारुतीरायाची नावं ठेवतात, लक्ष्मणाचं नाव, प्रभू रामचंद्राचं नाव. जी देवाधिकारी आदर्श कामगिरी घालून दिलेली आहे त्यांचं जीवन माझ्या लेकरांचं घडावं अशी अपेक्षा असणारी काय पालक आहे. धर्लिंगाची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी पंढरपूर तालुक्यामध्ये मगरवाडीला कुस्तीचं मैदान. मगरवाडी हे गाव महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे पैलवानचं गाव, पुण्या महाराष्ट्राला परिचित. आणि गावात मिळून हा महाप्रसाद तयार केलेला. शेवटची कुस्ती पाच लाख रुपये इनामाची. आजच्या मैदानामधली भारत विरुद्ध इराण, उमेश मथुरा गैरहजर, योगेश बोंबाळे पैलवांनी बोलवलेला आहे. कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा आणि पाच लाख रुपये इराणचा चप्पल चित्ता. भारतामध्ये सिकंदर शेख हा भारतातला एक लाडका पैलवान. स्वर्गीय हरिश्चंद्र बिरादर मामा यांच्यानंतर भारतामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानांना सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये सिकंदर शेखला अधिक काळ भारतामध्ये लोकप्रियता मिळवण्यासाठी भगवंताने यश दिलेला आहे. असा महाराष्ट्रातला एक लाडका पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रातला हा हिरा आहे. जसं राखेतून फिनिक्स पक्षी उंच भरारी घेतो, जशी गरुडाची भरारी आकाशामध्ये त्या भरारीचं मोजमाप करता येत नाही, तसं सिकंदर शेखच्या कुस्तीची लोकप्रियता, त्याच्या कुस्तीची मापकता तपासता येत नाही. असा सिकंदर शेख रशीद शेख पैलवानचा चिरंजीव एक चाक, त्याचं ब्रह्मास्त्र आहे ते एक चाक. छोडो पैलवानजी, कुस्ती हो गई. बहुत बढ़िया, बेहतरीन रेसलर.